दोन जेवणात किती तासाचे अंतर असावे? आपण जो आहार घेतो त्याची पचनक्रिया जी आहे ना ती तोंडातूनच सुरू होते. अन्ननलिकेतून पोटाच्या पिशवीमध्ये ते आपलं अन्न हे जात असतं आणि दोन ते तीन तास लागतात ते अन्न पचन होण्यासाठी. मग अन्न लहान आतड्यामध्ये जातं आणि मग ते मोठ्या आतड्यातून बाहेर हे जात असतं. जर दोन तीन तासात आपण काही खाल्ले तर पचनक्रियेमध्ये अडथळा हा येत असतो आणि तुम्ही जे खाल्लं आहे दोन तीन तासाच्या मध्ये त्याची पचनक्रिया परत पहिल्यापासूनही सुरू होते. कमीत कमी तीन ते चार तासाचं अंतर हे ठेवलं पाहिजे दोन आपल्या जेवणामध्ये, नाहीतर अपचन, गॅसेस आणि ब्लोटिंगसारखे आपल्याला हे आजार किंवा हे असे परिणाम आपल्याला दिसतात. भारतीय हवामानानुसार आपले जे आजार आहेत सर्व वयोगटांच्या व्यक्तीसाठी कमीत कमी दिवसातनं तीन वेळा जेवणं हे योग्य मानलं जातं. म्हणजे जसं आठ वाजता, दुपारी दोन वाजता आणि संध्याकाळी सात वाजता. आता याचे फायदे काय आहेत तर आपला जो मेटाबॉलिझम आहे तो वाढतो, कॅलरीज चांगल्या बर्न होतात, आपली जी पचनसंस्था आहे ती चांगली राहते आणि रक्तभिसरण चांगलं होतं.